ऊस गळीत हंगामासाठी कामगार न पाठवता तुंग मधील शेतकऱ्याची दहा लाखाची फसवणूक केल्याचे उघड झाले. म्हणून या प्रकरणी रावसाहेब बाळकृष्ण कदम वय अठ्ठेचाळीस यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार संदीप लक्ष्मण आडे राहणार कुहा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे शेतकरी असून तुंगमध्ये राहतात. त्यांनी संशयित आरोपी संदीप आडे यांच्याशी संवाद करून ऊस गळीत हंगामीसाठी कामगारांची मागणी केली. तर संशयिताने दहा जोडपी म्हणजे दहा पुरुष दहा महिला कामगार पुरवतो असे आमिष दाखवून वेळोवेळी फिर्यादीकडून रोखीने चार लाख पंच्याण्णव हजार रुपये तसेच आर टी जी एसद्वारे पाच लाख पाच हजार रुपये असे एकूण दहा लाख रुपये घेतले. मात्र ऊस गळीत हंगामासाठी कामगार पाठवले नाहीत आणि पैसे मागूनही आज न उद्या असे देऊन असे सांगून टोलवाटोलवी करून फिर्यादी यांची आर्थिक फसवणूक केली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी संशयित आरोपी संदीप आडे याच्यावर गुन्हा दाखल केला असून दोन साक्षीदार तपासून पोलीस पुढील तपास करीत आहेत.